Neelam Gorhe, the Neelam Gorhe. Neelam Gorhe म्हटल्यावर तुम्हाला नेमकं काय आठवतं बरं? म्हणजे एखादं चांगलं पुस्तक, त्यांनी लिहिलेलं एखादा ग्रंथ, एखादं वैचारिक साहित्य, एखादी कादंबरी, एखादा कविता संग्रह, ललित लेखन, समीक्षा, गेला बाजार एखादी चारोळी संग्रह तरी. तुम्हाला वाटेल मी असं अचानक का बरं विचारतेय. झालं असं की दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हेंना बोलावलं गेलं. खरं तर साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांचीच वर्दळ आणि मांदियाळी असते, परंतु हल्ली जरा साहित्यिकांची सुद्धा अपरिहार्यता आणि अगतिकता झाली आहे. त्यामुळे राजकारणी लोकांना त्यांना डावलता येत नाही आणि राजकारणातल्या काही लोकांची ही तितकीच अपरिहार्यता आहे की स्वतःला बुद्धिजीवी म्हणून प्रमाणित करून घेण्यासाठी त्यांना या सगळ्या क्लुप्त्या कराव्या लागतात. कारण एरवी तसं कोणी विचारत नाही, कोणी बोलवत नाही, तर मग आपल्या शासकीय कार्यक्रमामध्ये स्वतःला घुसडून घ्यायचा तो प्रयत्न असतो. तर अशा एका साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हे यांची मुलाखत झाली आणि त्यांनी सांगितलं की मी जेव्हा म्हणजे नीलम गोऱ्हे जेव्हा शिवसेनेत होत्या तेव्हा शिवसेनेमध्ये पदांच्यासाठी पैसे द्यावे लागायचे, दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागायच्या. दोन मर्सिडीज म्हणजे बापरे, मला तर कमाल वाटली. म्हणजे एका मर्सिडीजची किंमत किती ती मला अजूनही माहीत नाही. मी एक गाडी घेतली, ती फार कष्टाने घेतली आणि त्या गाडीचे हप्ते अजून भरते. तर त्याच्यावरून सहज आठवलं की अरे नीलम गोऱ्हे नेमक्या कोण आहेत आणि काय म्हणजे काय हिस्ट्री काय नीलम गोऱ्हेंची. तर नीलम गोऱ्हे हडपसरमध्ये कुठेतरी त्यांची डिस्पेन्सरी होती, त्या पी एम टीने जायच्या, सिटी बसने सिटी बसने जायच्या, बसने यायच्या, आपलं काहीतरी लुटूपुटूचं काम करायच्या. आता हे फार विशेष आहे आणि मला विचारू नका तुम्ही की सिटी बसने जाणाऱ्या येणाऱ्या नीलमताई यांच्याकडे अचानक इतक्या भारी भारी गाड्या कशा आल्या, तर ते नंतर बघू आपण. मग अशा नीलम गोऱ्हे नंतर काही आंदोलनं आंदोलनं काय ते सोडून द्या आता, तर काहीतरी कुठली तरी संस्था व्यवस्था चालायच्या. त्या संस्थेत येणारी प्रकरणं आणि त्या प्रकरणांचं पुढे काय व्हायचं याच्यावर अनेक जाणकार लोक प्रकाश टाकतील. अनेकांना त्याची चांगली माहिती आहे की त्याच्यात नेमकं काय व्हायचं आणि काय नाही ते, त्यावर मला काही फार बोलायचं नाही. मग त्या नीलम गोऱ्हे भारिप बहुजन महासंघामध्ये गेल्या. भारिप बहुजन महासंघामध्ये त्यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळेला त्यांनी जी काही मतं घेतली त्या मतामुळे गुरुदास कामतांचा पराभव झाला, प्रमोद महाजन निवडून आले किंवा अजून काय काय जे काही झालं ते. पण हा जो काही सगळा पट होता त्यामुळे नीलम गोऱ्हे यांना एक वेटेज आलं. अर्थात त्याच्यात नीलम गोऱ्हेंचं स्वतःचं कर्तृत्व काहीच नव्हतं. कर्तृत्व होतं भारिप बहुजन महासंघाचं. भारिप बहुजन महासंघामुळे त्यांना एक लिफ्ट मिळाली होती. पण आपल्याला ज्यांच्यामुळे लिफ्ट मिळाली त्यांच्याप्रती प्रामाणिक राहायचं हे बिचाऱ्या नीलम गोऱ्हेंना कुठे माहिती? असं प्रामाणिक वगैरे राहणं हा शब्द, प्रामाणिक हा शब्दच त्यांच्या डिक्शनरीत नाहीये मुळात. त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी लगेचच उडी मारली आणि उडी मारलेल्या नीलम गोऱ्हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आल्या. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते आधी काहीतरी मी महिलांचं करते, मी महिलांचं करते, स्वतःच लिहायचं, स्वतःच कुठल्या तरी पेपरमध्ये छापून आणायचं, हे असल्या सगळ्या याच्यामुळे पवारसाहेबांना वाटलं की नाही यार, पवारसाहेब तसे महिला धोरण चालवणारे. पवारसाहेबांना वाटलं चला ठीक आहे, देऊया लिफ्ट एकदा. पण पवारसाहेबांना ही कल्पना नव्हती की बाईंचा आणि प्रामाणिकपणाचा सुतराम संबंध नाहीये. प्रामाणिकपणा हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नाहीये. त्यामुळे नीलम गोऱ्हे राष्ट्रवादीतनंही बाहेर पडल्या.